सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. सध्या पावसाळा सुरू आहे. बहुतांश ठिकाणी चांगला पाऊस झाला आहे, परंतु जिल्ह्यातील असाही काही भाग आहे की जेथे अद्यापही पावसाअभावी पाणी टंचाई आहे. जिल्ह्यात एकतीस गावे आणि एकशे त्रेपन्न वाड्या वस्त्यांमध्ये टँकर सुरू आहेत. सुमारे पंचावन्न हजार नागरिकांची टँकरच्या पाण्यावर तहान सध्या भागवली जात आहे. आज मितीस पंचवीस टँकर धावत असून यामध्ये सर्वाधिक संगमनेर तालुक्यातील चौदा टँकरचा समावेश आहे. खंडकरी आकारी पीडित शेतकऱ्यांना जमिनी देण्याचा निर्णय महायुतीच्या सरकारने घेतला. स्वर्गीय माधवराव गायकवाड तसेच स्वर्गीय माजी खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्या संघर्षाचे हे फलित असल्याचे प्रतिपादन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. श्रीरामपूर नगरपालिकेच्या केंद्र शासन पुरस्कार अमृत अभियानाअंतर्गत शहर वाढीव पाणी पुरवठा योजनेच्या एकशे अठ्ठावन्न पूर्णांक साठ कोटीच्या योजनेतील कामाचे भूमिपूजन मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले होते. ज्ञानधारा मल्टीस्टेट संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, अधिकारी व सर्व चालकांसह एकोणावीस जणांवर ठेकेदारांची एक कोटी दहा लाख अडुसष्ट हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनला महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पारनेर तालुक्यात तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांच्या नेतृत्वाखाली भगवा साप्ताहिक निमित्त आयोजित भव्य मशाल यात्रेला पारनेर तालुक्यातून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून तालुक्यातील गावोगावी व वाड्या वस्त्यांवर या यात्रेचे जल्लोषात स्वागत केले जात आहे. तालुक्यातील सर्व स्तरातील नागरिकांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री व्हावे अशी मनोकामना व्यक्त केली आहे. तसेच पारनेर नगर मतदारसंघाची विधानसभेची जागा महाविकास आघाडीमधून शिवसेनालाच घेण्याची मागणी केली आहे. आम्ही सर्व गावातील सर्वधर्मीय देवदेवतांचे दर्शन घेत असून त्यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा नक्कीच उद्धव ठाकरे हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील आणि राज्यात सर्वसामान्यांचे सरकार येईल असा विश्वास डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी व्यक्त केला आहे. ग्रामपंचायतचा कर थकवल्याने शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाला मालमत्ता जप्तीचे नोटीस पाठवण्यात आली आहे. मल्हारवाडी ग्रामपंचायतीने ही मालमत्ता जप्तीची नोटीस बजावली. वारंवार कराची मागणी करूनही शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळ विकास प्राधिकरणानं रक्कम भरली नाही. त्यामुळे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम एकशे एकोणतीस प्रमाणे शिर्डी विमानतळास जंगम मालमत्ता जप्ती वॉरंट जारी करण्यात आले आहे. शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे ग्रामपंचायतचा आठ कोटी तीस लाख रुपयांचा कर थकीत आहे. काकडी ग्रामपंचायतीची शिर्डी विमानतळाकडे तब्बल साडेआठ कोटी रुपयांची कराची रक्कम थकीत आहे. यासाठी सातत्याने पाठपुरवठा करूनही ती रक्कम मिळत नसल्याचे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम एकशे एकोणतीस अन्वये ही कारवाई करण्यात आली, अशी माहिती सरपंच पूर्वा गुंजाळ यांनी दिली.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आम्ही काम करणारे माणसं आहोत, केवळ हसून वेळ मारून नेणारे नाही. एकीकडे महायुतीच्या योजनांना विरोध करण्यासाठी न्यायालयात जायचे आणि दुसरीकडे योजनेचे फॉर्म भरून घेण्यासाठी धावपळ करायची, हा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा दुपट्टीपणा लोकांनी ओळखला असल्याचे राज्यातील सामान्य माणूस महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असा विश्वास महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. सरकारने मागील अडीच वर्षात मोठ्या प्रमाणात निधीची उपलब्धता करून दिल्याने एकट्या संगमनेर तालुक्यात चारशे त्र्याहत्तर कोटी रुपयांचा निधी योजना आणि विकास प्रक्रियेसाठी उपलब्ध करून दिले असल्याचे स्पष्ट करून तालुक्याच्या विकास कामांचा निधी कमी पडणार नाही, हा तालुका विकासासाठी आता आपण दत्तक घेणार असल्याचे मंत्री विखे पाटील यांनी सांगितले. स्वतंत्र दिनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात नऊ ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. देशभरात हर घर तिरंगा अभियानास सुरुवात झाली असून या अभियानाअंतर्गत विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजनही करण्यात येत आहे. कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने शहरातून तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. देशाच्या संरक्षणासाठी अनेक वीर सैनिकांना हुतात्मे पत्करावे लागले. त्या सैनिकांचा गौरव व्हावा, त्यांच्या बलिदानाची स्मृती कायम स्मरणात राहावी याकरता स्वतंत्र दिनानिमित्त प्रत्येकाने घरोघरी तिरंगा लावण्यात यावा असे आवाहन मुख्याधिकारी तथा प्रशासक सुहास जगताप यांनी यावेळी केले. श्रीरामपूर तालुक्यातील उंबरगाव मातापूर रोडवर राज्यात विक्रीस प्रतिबंधक असलेल्या गुटखा पान मसाल्याच्या गोण्या काही जण मारुती इको गाडीतून शेजारी लावलेल्या स्विफ्ट कारमध्ये टाकत असताना श्रीरामपूर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत नऊ लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या तिघा आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे, तर तिघे पसार आहेत. पाथर्डी दुष्काळी भागाला वरदान ठरणाऱ्या वांबोरी चारीला पाणी सोडण्यात आले आहे. मुळा धरण भरल्यानंतर वाहून जाणारे पाणी वांबोरी चारीला सोडण्यात आल्यामुळे पाथर्डीच्या अनेक गावातील पिण्याच्या पाण्यासह शेतीच्या पाण्याची अडचण दूर झाली असून शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करत पाणी सोडण्यासाठी पाठपुरवठा केल्याबद्दल आमदार प्रसाद तनपुरे यांचे आभार मानले आहे. अकोल्यात शहरातील जागतिक आदिवासी दिनानिमित्तच्या मिरवणुकीत तब्बल तीस हजार आदिवासी बांधवांनी सहभाग नोंदवला. वल्हाळवाडी येथील तरुण व महिलांनी पारंपरिक आदिवासी कांडव नृत्य, टिपरी नृत्य यांसारखे अनेक नृत्य सादर केले. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान अशा घोषणा देत आदिवासी बांधवांनी फुलांची उधळण करत जागतिक आदिवासी दिनाचा आनंद लुटला. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.